हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Vishal Pawar मित्रांनो आणि तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता संक्रांत येते चौदा तारखेला आणि त्याच्या अगोदर पुन्हा एकदा मी हळदी कुंकाचा माल दुकानामध्ये मागवलेला आहे आणि तो आलेला आहे पार्सल सगळी तुम्ही बघू शकता. तर वेगवेगळ्या प्रकारचे डबे वगैरे, परड्या, असे वेगवेगळे आयटम जे संक्रांतीला कोकणामध्ये जे हळदी कुंकू असतात त्या हळदी कुंकांना हे असे वाण वाटले जातात. तर आमच्याकडनं बरीचशी कस्टमर असे आहेत की अगोदर ऑर्डर पण देऊन ठेवतात आणि असे अचानक येऊन घेऊन पण जातात. तर फायनली मित्रांनो, माल आता सगळा आलेला आहे संक्रांतीचा. आता काय काय आणलेलं आहे ते नक्की बघूया आपण, चला. आणि हा जो माल पार्सल सगळी आले ती सगळी खोलायची आहेत मित्रांनो आणि सगळी ह्या ज्या वस्तू आहेत ते व्यवस्थित सगळ्या सेट करून लावायच्या आहेत आणि तेच आज मला काम आहे. तर सगळं आपण हे करूया. आणि उद्या आहे मित्रांनो क्रिसमस, तर सगळ्या माझ्या जेवढे काही सबस्क्रायबर्स आहेत, जेवढे काही मित्रमंडळी माझे आहेत त्यांना सगळ्यांना क्रिसमस, हॅप्पी क्रिसमस सगळ्यांना. तर आता ह्या ज्या काही वस्तू आहेत ते मी सगळ्या लावणार आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या आणल्या ते सगळ्या मी तुम्हाला दाखवणार पण आहे आणि व्यवस्थित सेट करून लावणार आहे सगळा माल. आणि त्याच्यानंतरसुद्धा मी दाखवणार आहे की मी कसा माल सेट करून लावला आहे तुम्हाला. तर हे पण डबे वगैरे आहेत सगळे, बघू शकताय तुम्ही मस्त. आणि मस्त वेगवेगळ्या डिझाईनचे डबे वगैरे वेगवेगळ्या वस्तू आलेत. आणि संक्रांतीला अशा अशा वस्तू जास्त करून कोकणामध्ये घेतात महिलांना वाटायसाठी हळदी कुंकाला. तर मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारपासूनच हळदी कुंकू बहुतेकशी चालू होतात आणि शेवटच्या गुरुवारी सगळीकडे पहिलं हळदी कुंकू घालतात आणि त्याच्यानंतर संक्रांतीला सुरुवात होते हळदी कुंकाला, ते अगदी पार मे महिन्यापर्यंत. तर अशा या वस्तू गिऱ्हाईक कस्टमर नेत राहतात. तर याच्या व्यतिरिक्त अजूनसुद्धा काही कस्टमरला नेऊसं वाटलं तर ते पण घेऊन जातात खायच्या वस्तू वगैरे वाटायला. पण आमचं हे कॉस्मॅटिक्स आणि कटलरीचं दुकान असल्यामुळे आम्ही ह्याच वस्तू ठेवतो दुकानांमध्ये आणि ह्या वस्तूसुद्धा कस्टमर घेऊन जातात. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो मी काय काय आणलं आहे, कसली कसली ऑर्डर दिली होती आणि ते सगळं पार्सल आता दुकानामध्ये आलेलं आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत त्या सगळ्या मी आता सेट करून लावणार आहे व्यवस्थित दुकानामध्ये, म्हणजे जेणेकरून जे कस्टमर येतील त्यांना बघायला पण व्यवस्थित मिळेल कोणती वस्तू आहे ते. असे क्रमाने मी व्यवस्थित लावणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा मी तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवेन की मी कसं सेट करून व्यवस्थित लावलं आहे ते मित्रांनो. तोपर्यंत बघूया आपण की काय काय घेऊन आलेलो आहे.
हे सगळे बारीक सारीक डबेच आहेत. डब्यांच्या वस्तू जास्त घेतात आमच्याकडे, डबे जास्त चालतात वेगवेगळ्या डिझाईनचे. हे लॉकवाले डबे आहेत, बघू शकता तुम्ही. हे पण मुलांच्या सगळ्यांच्या उपयोगाची वस्तू वस्तू आहे, भाजीला वगैरे उपयोगाला येतो हा डबा. त्याच्यानंतर या छोट्या छोट्या बरण्या आहेत, मस्त बघा दिसायला छान वाटतात किती. असा सगळा माल जो आलेला आहे तो व्यवस्थित सेट करून लावायचा आहे सगळा, आणि जेणेकरून कस्टमरला पसारा नाही दिसला पाहिजे. ही एक बरणी आहे, मस्त दिसायला बघा. तर ही एक आहे, डिझाईन वेगळी आहे या बरणीची. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बरण्या मी आणलेल्या आहेत. हे एक भांडं आहे भाजी धुवायचं. कस्टमरला जे पसंत पडेल ते कस्टमर घेत राहतं. जे जी वस्तू चांगली वाटेल, जी घरामध्ये उपयोगाची असते. आणि आम्ही सगळ्या दुकानांमध्ये उपयोगाच्या उपयोगाच्या वस्तूच ठेवतो, जेणेकरून त्या वस्तूचा उपयोग झाला पाहिजे घरामध्ये, कोणाला दिलं दिलं तरी जरी. हे सुद्धा केळीचं पान आहे, रुमाल वगैरे आहेत. मुलींची मुलींचे सुद्धा वस्तू घेतात कस्टमर. सात सात रुमाल द्यायला मुलींना सुद्धा वाटावं लागतं. सात वस्तू, सात मुलींना सात वस्तू वाटतात, अशी प्रथा आहे कोकणामध्ये. तर त्याच्यासाठी सुद्धा कस्टमर काय ना काय घेत राहतं. अशा प्रकारे या वस्तू मी आणलेल्या आहेत, त्या व्यवस्थित लावणार आहे सेट करून, आणि मग मी तुम्हाला दाखवणार आहे. हा एक कुंकवाचा करंडा, हा पण तुम्ही बघू शकता, मस्त आहे दिसायला छान एकदम. यातले काही मी जास्त आणलेले नाही आहेत, कारण हळदी कुंकाला देण्यासाठी घेतात असे काय काय कस्टमर, पण क्वचित घेतात, जास्त करून कोणी घेत नाही. तर वाण म्हणून मी थोडंसं ठेवलेलं आहे दुकानांमध्ये, दिसायला छान वाटतोय म्हणून. सिंगलच आहे असा, फक्त कुंकू ठेवायसाठी. तर अशा प्रकारे सगळं सामान आता मी अर्धं सामान लावून घेतलेलं आहे, थोडंसं लावायचं आहे बाकी आहे. डबे बिबे ते सगळं मी लावून घेणार आहे. आणि ह्या सगळ्या मुलींच्या वस्तू आहेत, ज्या सात सात वस्तू कस्टमर घेतात मुलींना वाटायसाठी. तर ह्या सगळ्या मुलींच्या वस्तू आहेत. तर मी फायनली मी आता सामान व्यवस्थित लावलेलं आहे मित्रांनो, व्यवस्थित सेट करून तुम्ही बघू शकताय. आणि अर्ध सामान लावायचं बाकी राहिलेलं आहे, ते मी लावणार आहे. हा पसारा पण सगळा पडलेला आहे पिशव्या पिशव्यांचा, तो सगळा पसारा पण उचलायचा आहे. आणि हे असं सगळं काम असलं की मला लाईव्हला यायला पण जमत नाही, कारण ह्या कामामुळे काम टाकून तरी लाईव्हला कसं येणार.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता मी व्यवस्थित सगळं सामान लावून घेतलेलं आहे, व्यवस्थित सेट करून लावलेलं आहे, जेणेकरून कस्टमर आले की त्यांना व्यवस्थित बघायला भेटेल आणि कोणती वस्तू पाहिजे त्यांना ती व्यवस्थित सांगतासुद्धा येईल. आणि असं मिक्स सामान असलं की कस्टमरला कळत नाही की कोणतं सामान घ्यायचं ते, त्याच्यामुळे वेगवेगळे वस्तू मी छाटून व्यवस्थित लावलेले आहेत जागच्या जागी. असं लावल्यावर कस्टमरला समजतं या कोणतं कोणतं आपल्याला पसंत पडतं आणि कस्टमरला लगेच पसंत पण येतात वस्तू अशा वेगवेगळ्या लावल्या की, वेगवेगळ्या डिझाईनच्या वस्तू. आणि हे बाहेरपासून सगळं सामान लावलं आहे, बघू शकता तुम्ही, रुमाल वगैरे सगळं. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला नक्की लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि शेअर करायला पण विसरू नका मित्रांनो. आणि जर काही चुकीचा व्हिडिओमध्ये असले तर नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ माझे बघत राहा, शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी पण बघत राहा मित्रांनो. आणि नवीन कोण माझ्या चॅनलवरती असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला पण विसरू नका, जेणेकरून नोटिफिकेशन येईल तुमच्या मोबाईलवरती सगळ्यात आधी व्हिडिओचं आणि लाईव्हचं. तर नक्की सपोर्ट करा आणि असेच कोकणातले नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईन. तर अशा प्रकारे मी सगळं सामान आता लावलेलं आहे. भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार, thank you, bye.